नमस्कार सर्वांना. mirgenchi वात्रटिका आणि कविता या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत. मी अशोक मिरगे आणि गेल्या दोन तीन दिवसामध्ये मला आपल्यासमोर येता आलं नाही, यूट्यूबला व्हिडिओ टाकता आला नाही, कारण मी प्रवासात होतो. पश्चिम महाराष्ट्रातल्या प्रवासात असल्यामुळं मला व्हिडिओ करणं जमलं नाही. नवीन विषयावरील काव्य पेपरमध्ये प्रकाशित होत गेलं, परंतु मला तुमच्यापर्यंत यूट्यूब मार्फत आणता आलं नाही. आणि आज मी मुद्दाम घरी आल्यानंतर तुमच्यासमोर आला आलो आहे आणि नवीन विषय घेऊन नेहमीप्रमाणे मी आज तुमच्यासमोर नवीन विषय सादर करणार आहे. गेल्या काही दिवसापूर्वी सध्याच्या सरकारनं लाडकी बहीण नावाची योजना सुरू केली आणि या योजनेची अंमलबजावणीही व्हायला सुरू झाली लगेच. त्याच्या अर्जाचा नमुनाही आला. बऱ्याच लाडक्या बहिणींना रांगाही लावल्या. त्याच्यामध्ये अनेक गुन्हेही दाखल झाले की जे लोक पैसे वसूल करत होते, लाच खात होते, त्यांच्यावर गुन्हेही दाखल झाले. परंतु गेल्या दोन चार दिवसामध्ये एक सोशल मीडियावर कविता हिंडू लागली आहे. तशी तर टीका कोणत्याही योजनेवर होतीच, परंतु तुम्हाला सांगतो, हे सत्तापालट झाल्यापासून एवढा अतिताईपणा चालू आहे, एवढा अपप्रचार चालू आहे की काय करावं तेच कळना आणि हे राहिलेले दिवस कसे जातील ते कळना निवडणुकीपर्यंतची. एवढी तळमळ भयानक झाली. तळमळ आहे, हळहळ आहे, मळमळ आहे, सगळंच व्हायलंय एकाच वेळेस. आणि म्हणून ही कविता, मूळ कविता जी व्हॉट्सॲपवर फिरायली, फेसबुकला फिरायली, ती तुम्हाला आधी वाचून दाखवतो की अरे याच्या पूर्वीच्या शासनाने सुद्धा अशा योजना काढल्या होत्या. संजय गांधी योजना असेल, संजय गांधी निराधार योजना, श्रावणबाळ योजना, इंदिरा गांधी भूमिहीन शेतमजूर योज मजूर योजना. का काय देत होता तुम्ही? सहाशे रुपयाला सुरुवात केली होती. मी नवीन नोकरीला लागलो त्यावेळेस तर दोनशे तीनशेच रुपये होते त्या योजनेला, नंतर सहाशे झाले, आता हजार झालेत काहीतरी. मग ह्या योजनेत तर एकदम दीड हजार मिळालेत ना. काय कोणाच्या झोळीत धोंडा आहे? आणि नाहीतरी हे नाही मिळाले पैसे तर कुठं जाणार आहेत? भ्रष्टाचारातच जाणार आहेत, शासन कोणाचं असलं तरी. नाही एखाद्या योजनेला खर्च होते. मग गरीब स्त्रीला एखाद्या जर पैसे मिळू लागले तर तुमच्या पोटात का दुखावं? केवळ सत्ता नाही म्हणून का? येईल की तुमची, थोडं थांबा की, दम धरा थोडा, अरे थोडं थांबा. काळ प्रत्येकाचा येत असतो. बरं याच्या आधी होती, नाही असं नाही. तुम तुम्ही मलिदा खाल्लेलाच आहे ना, पुन्हा मिळेल खायला. एवढी तळमळ चौकून त्याच्यावर हल्ले त्या योजनेवर या. आणि रांगा तर तशाच एवढ्या मोठ्या दिसायला लागल्यात. मग त्याच्यात विरोधात आरडणारे तेही पाठवायलेत.
बायकोला फॉर्म भरायला, आणि इकडं तर बोंब सुरू. कशामुळं? अहो काही स्त्रिया अजूनही पराधीन आहेत. त्या माऊलीला, त्या भगिनीला जर काही खर्चायचं असेल वैयक्तिक दहा पाच रुपये तर नवऱ्याला मागून घ्यावं लागते. तो स्वतः मजुरी जरी केली तरी ते नवऱ्याच्या हातात पैसे द्यावं लागते संसार चालवायला, आणि मग तिला काही राहत नाही, तिला मागून घ्यावं लागतात पैसे नवऱ्याकडून. आणि मग तिच्या खात्यावर जर पंधराशे रुपये महिन्याला मिळाले तर तुमचं पोट का दुखायलंय? तुम्हाला उलट्या कशामुळं व्हायल्यात? एवढी मळमळ कशामुळं? नाही ना म्हणले. आता बघा ना ती कवितेमध्ये काय लिहिलंय ते. मी तुम्ही तुम्हाला आधी कविताच वाचून दाखवतो, ती कविता कशी येते. भावा नको मला तुझे दीड हजार, बर नको ना घेऊ बाई. भावा नको मला तुझे दीड हजार, बेकारीनं भातचा तुझा बेजार, भर रस्त्यात तुझ्या भाचीची होते शिकार, आणि पैशाअभावी वा वाढतोय तुझ्या दाजीचा आजार. बर द्यायचं तर ते मना मानाचं वागणं, भाच्यासाठी फक्त नोकरीचं मागणं, भाची भाचीला कुणी बाजारी करू नये नग्न, आणि मोफत औषधाला दे सुखकर होईल जगणं. न ला न ट ला ट जोडलं म्हणजे झालं का? हा बघ जमतंय का एवढंच हवं मला, जमलं तर शिक्षण मोफत दे आम्हाला, दादापणाचा लय मान मिळेल तुला, जास्त काही नको दादा तुझ्या लाडक्या बहिणीला. आता ह्याच्यातली कोणती गोष्ट नाही सांगा? मुलीला मोफत शिक्षण नाही का? अहो आता तर इंजिनिअरिंगचं एम बी बी एसचं शिक्षण सुद्धा मोफत केलंय मुलीला. मग तरी पुन्हा तुम्ही कसं काय असं क असं कसं म्हणता? हं, बेकारी त्या काळात नव्हती का? आताही आहे, त्या काळातही आहे. पात्र जे व्हायलेत, जे आरक्षणाच्या लाभात बसायलेत ते नोकरीला लागायलेत. मग बदल कोणता आहे आता? हा, एवढी बेजारी, खूपच खूपच बेजारी चालली बाबा, भयानकच. आणि ते पंधराशे रुपये नाही घेतले म्हणजे बेजारी सगळी संपूनच जाणार आहे. किंवा तुम्ही जर तिथं बसलात चौरंगावर येऊन तर मगही संपून जाणार आहेत. हा, खरं आहे का खोटं आहे सांगा ना मला. सरकार कोणाचं आहे असो, उद्या तुम्ही या हो, आमच्यात काही फरक पडत नाही. तुम्ही या उद्या, आम्ही त्यांचे नाहीत आणि तुमचे नाहीत, पण खरं बोला ना. हा, खरं बोला हो. काय ब काय बदल होणार आहे? समजा सत्ता बदल झाला, पंधराशे रुपये आम्ही नाही घेतले, लगेच सगळं सगळं अलबेल होणार नसतंय असं हो. हा, कुठपर्यंत ठिकल खो खोटं? तुम्ही दिंड्यात जाऊ जाऊ टाळं वाजले आणि खालून घाम धोत्रातून येऊस तर उड्या मारल्या तरी एक दिवस नसतंय जमत. त्याला महिन्याभराची वारीच करावी लागते, त्याला पांडुरंगाचं दर्शनच घ्यावं लागतं. किती कॅमेरे घेऊ घेऊ फोटो काढले तर तुम्हाला लोकाला ओळखू येतं ना हे कशासाठी गेलेत ते, आहे का नाही?
त्याच्यामुळं आलेल्या योजनेचं स्वागत करा. मी याच्या आधी सांगितलं की पूर्वीसारखे नेते विरोधी पक्षाचे विरोध करणारे नाही राहिले हो. स्वर्गीय विलासराव देशमुखांचा काळ आठवा, मुख्यमंत्री माजी मुख्यमंत्री. स्वर्गीय गोपीनाथराव मुंडेचा काळ आठवा, माजी उपमुख्यमंत्री. कसले माणसं होते ते, कसले दिवस होते भारलेले, काय मैत्री असायची, काय विरोध असायचा. एकमेकाला बोलताना कोपरखिळ्या जरी असल्या तरी किती प्रेम होतं ते, मित्रप्रेम होतं. आता प्रेम राहिलंच नाही, आता खुन्नस, आता खुन्नस, प्रेम कसलं आलं. आणि म्हणून आज आज मी त्या कवितेला उत्तर देणारी ही कविता कोणी लिहिली काय मला कल्पना नाही, परंतु त्या कविताला उत्तर देणारी कविता मी आज तुमच्या पुढे घेऊन आलोय. की त्यांनी सांगितलंय भावा, तर मी म्हणलंय बहीणबाई. <laughs> त्यांनी सांगितलं भावा, तर मी म्हणलंय बहीणबाई. ऐक आता भावाचं ऐक, तू भावाला सांगितलंस ना, तर ती कथा आपण ऐकूया, ती कविता आपण ऐकूया. भाऊ म्हणतो बहिणीला, बहीणबाई प्लीज घे ना ग हे दीड हजार. बहीणबाई प्लीज घे ना ग हे दीड हजार, कोणाचा ऐकून नको होऊ बेजार. याच्यापूर्वी कोणाचा होता ग कारभार, याच्यापूर्वी कुणाचा होता ग कारभार, आणि सांग ना तिजोरीची कुणी केली ग शिकार. भाच्यासाठी पोलिसाची भरती काढली, तू म्हणलीस ना भाचा बेकार आहे, करायलो ना एक एक मी. भाच्यासाठी पोलिसाची भरती काढली, छेडछाडीवाली मंडळी तुरुंगात धाडली. छेडछाड याच्या आधी होत नव्हती का? अहो महिलासाठी कायदे काढलेत ना, मग घटनाच होऊ नये याच्यासाठी कोण काय करणार आहे? बरं कधी होईल हे माहीत असतं का? नाही. मग त्याच्यासाठी कायदा आहे, त्याला कायदेशीर शिक्षा आहे आणि ती होते, नाही असं नाही. आणि मग छेडछाडीचा आणि ह्याचा संबंध काय ह्या योजनेचा? घेऊ द्या ना त्या माऊल्यांना दीड हजार रुपये. हा, गेले पैसे तर गेले, यांच्याच भरतीला जाणार आहेत पुन्हा. आणि म्हणून भाच्यासाठी भाऊ म्हणतोय, भाच्यासाठी पोलिसांची भरती काढली, छेडछाडीवाली मंडळी तुरुंगात धाडली, भाचीलाही मोफत शिक्षणाचा आधार, भाचीलाही मोफत शिक्षणाचा आधार, आणि दाजीवर सुरू झालाय का मोफत उपचार. बघ ना तू दवाखान्यात जाऊन, हं जा ना दवाखान्यात जा, सरकारी नाही जात तुला तर नाही जावं वाटत सरकारी दवाखान्यात, बघ आहे का नाही उपचार. तरी भावकी करती ग बेजार. भाच्यासाठी पोलिसाची भरती काढली, छेडछाडीवाली मंडळी तुरुंगात धाडली, भाचीलाही मोफत शिक्षणाचा आधार, दाजीवर सुरू झालाय मोफत उपचार, तरी की भावकी करती ग बेजार. कुणाच्या भूलतापांना नको पडू बळी, कुणाच्या भूलतापांना नको पडू बळी, ही सगळी असती राजकारणाची खेळी. तू भोळीस पण ही राजकारणाची खेळी आहे. असंच फसविलं बघ त्यांनी मागच्या वेळी, असंच फसविलं बघ त्यांनी मागच्या वेळी, आणि बाकीच्याला साली आणि तो खातो केळी. एवढे लोक मूर्ख आहेत होय.
आणि म्हणून बहीणबाई, बहीणबाई ऐक ना बहीणबाई, नको जगू दुसऱ्याच्या हाताकडे बघून. बहीणबाई मजुरी करतीस ग तू आणि नवऱ्याच्या हातात पैसे देतीस, तुझ्याजवळ रुपया राहत नाही. आणि म्हणून मी केलंय बघ हे. बहीणबाई नको जगू दुसऱ्याच्या हाताकडे बघून, एकतीस ऑगस्टची तारीख जाईल ग निघून. उगं कोणाचं ऐकून उगं कोपऱ्यात बसू नको जाऊन रुसून. एकतीस ऑगस्टची तारीख जाईल ग निघून, फायदा नसतो ग खोट्याच्या नादी लागून. बहीणबाई फायदा नसतो ग खोट्याच्या नादी लागून, आणि एकदा तरी बघ की ग मनासारखं जगून. अगं हे भाऊ विनंती करतो कळकळीची, एकदा तरी बघ की ग मनासारखं जगून. बहीणबाई सांगा याच्यात काय खोटं आहे ते? हां, का उगाचच आपला धूमधडाका लावायचा आणि बोंबलं सुटायचं काही, हां, अपप्रचार करायचा काही नका असं करू. जे ज्यांना मिळते दहा पाच रुपये मिळू द्या, काय कोणाच्या झोळीत धोंडा पडायला लागलाय. आणि म्हणून याच्यासाठी मी आज हा नवा विषय घेऊन माझी कविता सादर केलेली आहे. तर ही आवडली असेल कोणाला तर नक्कीच सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. आणि नसेल आवडली तर तसंही लिहा की भावा तुझं काही बोलणं नाही बरं का बरोबर हे, हं नको मला दीड हजार नको, पर नको घेऊ बाई. हं, ज्याला नको पाहिजेत ना नको, मग नको तर नको, काय हरकत नाही, पण ज्याला घ्यायचे त्याला घेऊ द्या ना. हं, धन्यवाद, धन्यवाद.